Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
अरे बाबा मग काल होतं ते, आज थोडंच म्हणलोय, काल तर कालच झालं.
आ, दुस- पाटील पाटील दुसरीकडे भुजबळ आता फारसा तीव्र अ, थांबा रे यार, याला कंटिन्यू.
बरं ते कोर्टाचं ए
भुजबळ आता फारसा तीव्र असं काहीतरी संताप व्यक्त करणं किंवा आक्रमक होणं हे जरा कमी झाले, ते फक्त नाराजी दाखवत आहेत या सगळ्या कालपासूनच्या प्रक्रियेमध्ये.
नाही, तुम्हाला खरं एक कारण सांगू का मधभू,
हा. हा.
मराठवाड्यातली मराठी गेले आरक्षण, यांना आता काही कर नाही. फडणवीस साहेबांकडून जर विश्वासघात आता मराठ्याचा झाला, सातारा संस्थान बी जर लागू नाही झालं, त्या दोन विभागातला त्यांचा विषयच पुढचा संपला. म्हणून तेच विश्वासघात होऊ देणार नाहीत आता. कारण त्यांचं एक स्टेटमेंट मी ऐकलं रात्री, आम्ही पूर्ण अभ्यास करून सगळ्या कसोटीवर टिकन आणि मराठवाड्यातल्या गॅझेटियरच्या बद्दलचं सगळ्या नोंदीसह ते लागू होईल. म्हणून आम्हाला काय वाटतं, ह्या वेळेस विखे पाटील साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील, हे आता तो डाव खाली जाऊन देणार नाही.
नाही पाटील, भुजबळ हे यापूर्वी तुमच्यावर आक्रमकपणे बोलायचे, तीव्र विरोध करायचे या सगळ्या प्रक्रियेचा. यावेळेस ते तीव्र विरोध करताना आक्रमकपणे तुमच्यावर बोलताना दिसत नाही, तर ते नाराज होताना दिसत आहेत. ते तुम-
त्याची त्याची जी रिलीज नाही. हा काय बोला ते बोललं की त्याला वाटायचं ती कवापासून हुशार झाला, अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल गेल्यावर आधी नाही. आणि आता त्याला ह्या बारेन वाटतच नव्हतं. ते म्हणलं शॉकिंग आहे, तुम्ही ऐकलंच नाही, ते कुठे कुठे गेले प्रश्न विचारणारे, ते म्हणून हे शॉकिंग आहे असं गेलं नाही, नाकाला लई तेव्हा त्याच्यात मग खाली आणतो. ते म्हणे हे शॉकिंग आहे, कारण त्याला मेळ तेव्हा वाटलं होतं मला विचारावं हे करा, तुला विचारलं का तू मालक आहे का महाराष्ट्राचा, भारतात तुला काय विचारायचं, याला काही विचारावं लागतो. शॉकिंग आहे म्हणे, मराठ्याचा जी आर निघाला हे त्यातला स्वप्नात वाटलं नव्हतं असं त्याचं म्हणणं असेल. पण आम्ही काढणार ना, कारण सरकार तो एकटंच नाही ना, या जनतेचं सुद्धा आहे ना.
म्हणजे आता भुज- भुज- भुजबळांची संधी संपली असं म्हणायचंय, तुम्ही जिंकलेत म्हणून आता भुजबळ
नाही, मी मी तसले शब्द नाही वापरत, जिंकलो किंवा कोण हरलं. माया वाटा गेलं की मी कडील लावतो आणि मी माझ्या समाजाला मिळून देतो. कोणाला काय आडवं यायचं येऊन दे, उभं येऊन दे, कसं यायचं तसं येऊन दे, मी खंबीर आहे. जरी एखाद्या अर्धी चूक झाली, समाजाची होत असती, माझी होत असती, अभ्यासकाची होत असती, नेत्याची होत असती, चार पावलं मागं पुढं सरकून, अरे मराठा एक दोन वर्षात पुरा आरक्षणात घालीत आणलाय, दोन वर्षात पंचेचाळीस वर्षात झालं नाही, नुसते मोर्चे.
नुसते रास्ता रोको आंदोलन होते. एक टप्प्यात जीव जाळून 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 आज तुम्हाला माहिती आहे सगळ्या पत्रकारांना, ते बी मग कृष्ण मल्लिक, माझा आत्ता सुद्धा माझ्या पोटात आग होती. हे पहिलं उपोषण असेल माझं, कधीच उपोषणात आग होत नाही, पण आगच थांबत नाही. इतका झुंजतो मी त्या लेकरासाठी.
तर मुंबई हायकोर्टाने असं म्हटलेलं आहे की मुंबईमध्ये जे आंदोलन झालं त्याची नुकसान भरपाई कोण देणार, आणि त्यांच्या कोर्टासमोर काही नुकसानीचे फोटो दाखवण्यात आले आणि त्यावर कोर्टानं देखील म्हटलंय की हे सगळं पाहून नुकसान झाल्याचं स्पष्ट दिसतंय आणि तुम्हाला चार दिवसामध्ये या सगळ्या चार आठवड्यामध्ये यावर उत्तर देण्यासाठीच कोर्टाने सांगितलं.
काय नुकसान झालं बाबा, आता काय नुकसान झालं बाबा? आमचंच फेस पावडा होती, तिथं खायला नव्हतं, पाणी नव्हतं, आमचंच नुकसान झालं. उलट मान्य न्यायदेवतांनी सांगायला पाहिजे सरकारला, त्यांचं नुकसान झालं पाच सात दिवस. आमचे दोन चार माणसं गेले, आमचे वारले, बलिदान गेले, त्याविषयी न्यायदेवतेनं बोलायला पाहिजे. पण तो काय विषय असं मला नाही माहीत. आमचे वकील बांधव जातील, न्यायदेवतेसमोर उभा राहतील. धन्यवाद.
एक दुसरा मुद्दा असा आहे, अभ्यासकांचं नाव तुम्ही घेऊ देना गेले म्हणून नाव न घेता प्रश्न विचारतो. भाजप जी का राज्यभर जल्लोष साजरा करते तर ती मराठा समाजाला आरक्षण भेटलं म्हणून नाही, तर आम्ही कसं हे आंदोलन मोडून काढलं ह्याचा ते जल्लोष साजरा करते.
आंदोलन कोणाच्याच बापाला मोडत नसतं. हा, भाजपासून नाही तर भाजपीने असो, आंदोलन मोडत नसतं. आणि गरीब मराठीचं मोडायची ताकद नाही. आणि त्यांना ह्या बारीन कळून चुकलं भाऊ आता. हा, त्यांना वाटलं होतं इथं असं कमवून निवडणुका झाल्या असं काय तसं काय, जेव्हा मराठी मुंबईत घुसले ना, मराठा मला कवा सोडू शकत नाही या शब्दावर ठाम राहा. आणि मी बी मराठ्याला कवा सोडू शकत नाही. बघ वाटलं असतं ना, तुम्ही आता लयच खोचूक प्रश्न विचारला म्हणून वाटलं असतंच ना तर मागच माझे लेकरं बाळ मोठे केले असते. मी नाही केले, समाजाचे लेकरं बाळ मोठे केले. वाटलं असतं तर काही पण करू शकलो असतो, पण नाही. त्यामुळे चार दिवस लेट होईल, आठ दिवस पंधरा दिवस लेट होईल. सत्तर वर्ष आम्हाला काही नव्हतं, पण हटलो नाही. जवळ मी प्रामाणिक आहे ना तवर माझा समाज कुठं जात नाही. मी जोवर मॅनेज होत नाही तेव्हा समाज कुठं जात नाही. आणि आम्हाला दोघाला कुणीच नाही फोडू शकत. तुम्हाला बघायचं का माझ्या मग उद्या हाक मारले तरी मराठे परत कोरडत निघले पाहिजे. कारण आम्ही इमानदारीनं करतो दोघं बी, समाज पण आणि मी पण. कोणासाठी करतो? आम्ही आमच्यासाठी करतो, कोणत्या पक्षासाठी नेत्यासाठी नाही करत आम्ही, आमच्यासाठी आम्ही करतो. आमचेच पैसे, आमचेच लेकरं बाळ, आमचा समाज, लढणारे आम्हीच इमानदार. कारण सगळं आमचं इमानदारीत चालू आहे. त्याच्यामुळे आम्ही बाकीच्यांचा विचार नाही करत. त्यामुळे आता ते स्वप्न ते नाही बघू शकत. संपले ना अमक्यान तमक्यान तसं जर झालं ना, आता जर डोकं लावलं ना त्यांनी, जर काय पंधरा दिवसात महिन्यात हैदराबादचं मराठवाड्याचं पुरं गॅझेटियर आणि सातारा संघ नाही लागलं ना, धुराळाच पुढच्या निवडणुकीत यांचं
म्हणजे थोडक्यात अजून आंदोलन संपलेलं नाही.
का वास संपणार नाही. थोडक्यात म्हणजे काय, थोडक्यात आणि फाडक्यात नाही. पुरा मरा महाराष्ट्र मी बरोबर थांबून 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 ओबीसी आरक्षणात घालणार. बघा घालतो का नाही.